नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे बुद्धीच्या खेळामध्ये. तर मंडळी बघा, आजच्या या बुद्धीच्या खेळामध्ये आपण आईस्क्रीमच्या काड्याच्या सहाय्याने म्हणजे स्टिकच्या सहाय्याने एक समीकरण तयार केलेलं आहे बघा. तर हे समीकरण 77 वजा 77 बरोबर 77 असं आहे, जे की हे चुकीचं आहे बघा. तर आजचा खेळ आपला असा असणार आहे, हे जे चुकीचं समीकरण आहे ते आपल्याला दुरुस्त करायचं आहे, म्हणजे बरोबर करायचं आहे. मात्र अट ही असणार आहे की या ज्या काड्या आहेत त्यामधील केवळ दोनच काड्यांची जागा आपल्याला बदलायची, म्हणजे काड्या उचलून आपल्याला कोणत्याही दुसऱ्या ठिकाणी ठेवायच्या, तुम्ही कुठेही ठेवू शकतात आणि हे समीकरण आपल्याला बरोबर करून दाखवायचं आहे. बघा, समीकरण बरोबर करताना तुम्ही यामधील संख्या चेंज झाल्या तरी काही हरकत नाही, तुम्ही कसंही तुमच्या मनाने समीकरण करू शकतात, केवळ दोनच काड्या तुम्हाला हलवायच्या. तर लक्षात आलं सर्वांच्या? तर बघा, सर्व विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत, सर्वजण इथं प्रयत्न करून पाहणार आहेत. बघू आता हे समीकरण कुणाला दुरुस्त करता येतंय. तर सर्वात आधी आली बघा श्रुती. चल बरं श्रुती, हे समीकरण दुरुस्त करून दाखव. श्रुतीनं एक काडी उचलली आणि दुसरी काडी उचलली. बघा, 77 वजा 0 बरोबर काय झाले तर 77. तर बघा, श्रुतीसाठी टाळ्या वाजा एकदा. तर बघा, पहिलीच विद्यार्थी आहे आणि तिने हे कोडं अगदी सहजपणे सोडून दाखिलंय. पुन्हा एकदा दाखव बरं श्रुती, तू काय केलंय. बघा, श्रुतीने कोणत्या दोन काड्या हलवल्यात बघा, आणि श्रुतीनं काय तयार केलंय तिथं 0 तयार केलाय. 77 मधून जर 0 वजा केले तर उत्तर काय येणार आहे? 77च येणार आहे. आणि हे कुणी करून दाखवलंय तर श्रुतीनं करून दाखवलंय. बघा, हे असे जे कोडे असतात ते खूप सोपे असतात, फक्त त्याला काय करावं लागतो, थोडासा वेगळा विचार करावा लागतो आणि तो विचार श्रुतीनं केलाय. या खेळामध्ये श्रुती काय झाली, यशस्वी झाली. तर श्रुतीसाठी पुन्हा एकदा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी, हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत हा खेळ शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.